यावर्षी पावसानं अजिबातच वाट बघायला लावलेली नाही. जून पंधरापूर्वी कधी अलीकडे आपल्याकडे पाऊस पडलेला नव्हता, मात्र यावर्षी बक्कळ पाऊस असा पडत आहे. मोठ्या प्रमाणात प्रचंड मोठा पाऊस पडत आहे. अगदी वेधशाळेनं सुद्धा हा अंदाज वर्तवलेला होता, यावेळी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. तरीसुद्धा आपली जी आपले जे पूर्वज होते किंवा पूर्वीचे जे लोक होते ते काही गोष्टींवरून अंदाज बांधायचे की यावर्षी पाऊसमान कसा असेल. त्यासाठी काही भाकणुकीसुद्धा व्हायच्या देवांच्या, किंवा त्याहीपेक्षा म्हणजे निसर्गातले जे काही पशु पक्षी असतील किंवा सरपटणारे प्राणी असतील किंवा अगदी मुंग्यासुद्धा असतील, त्यांच्यावरून सुद्धा पावसाचा अंदाज लावत असायचे पूर्वीचे लोक. आणि अगदी आतासुद्धा तसा एक अंदाज लावण्यासारखं एक जीव सापडलेला आहे. दोन हजार अठरापासून हा जीव आपल्या भागात आला किंवा महाराष्ट्रात ठिकठिकाणी दिसू लागला. दोन हजार अठराला जेव्हा हा दिसला त्यावेळी मी मी फेसबुकवरती हे ह्या पोस्ट लिहायचो आणि त्याला प्रतिसाद हळूहळू यायला लागला आणि हळूहळू तो महाराष्ट्रात ठिकठिकाणी दिसू लागलेला आहे. आणि मित्रसुद्धा नंतरून सांगत असतात की आमच्या इथे हा दिसला hammer head slug. Hammer head slug दिसला की ते माझी आठवण काढतात आणि फोटो कॅप्चर करून त्याचा मला पाठवत असतात किंवा एफ बीवरती टॅग करत असतात. असं बरेच वेळा झालेलं आहे. तर हॅमर हेड स्लग विषयी आपण थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर कोणी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करून घ्यावं ही विनंती आहे आपल्याला. आता बरोबर माझ्या इकडे कडेला बघाल तर तुम्हाला हे सुगरणीचे घरटे दिसत आहेत. सुगरण ही विहिरीच्या काठाला घरटं बांधते. त्यांचं घरटं यावर्षी अगदीच आधी रेडी होतं आणि सुगरणीवरून सुद्धा पूर्वीचे लोक हे भविष्य सांगायचे किंवा पावसाचा एक अंदाज आपापल्यात वर्तवायचे आणि तो कधीही कुणाचाही अंदाज हा बरोबर आला तर आपण खुश होत असतो, कारण अंदाज बरोबर येणं ही एक मोठी गोष्ट आहे. तसाच एक एक प्रकारचा आनंद मला दोन हजार अठरापासून होतो. दोन हजार अठराला सुरुवातीला दोन हजार सोळा अठरा ह्या दरम्यान काय झालं की हॅमर हेड स्लग नावाचा जो जीव आहे तो दिसला. तो दिसल्यानंतर मला सुरुवातीला असं वाटलं की हा कुठेतरी त्याचं डोकं जे असतं ते हातोडा म्हणजे नागासारखं थोडक्यात दिसतं आणि बरेच लोक ज्यांना नागाविषयी काही माहिती नाही, नाग सापाविषयी काही माहिती नाही, ते लोक बऱ्याचदा त्याला नाग समजून घेऊन मारतात तरी किंवा कुठेतरी हाकलून तरी लावतात, अशा गोष्टी होतात. हां, हा जीव आहे तर विषारी आहे का, तर थोडाफार हा विषारी आहे, पण अगदीच इतकाही घातक नाही आहे.
तर ह्याचं नाव आहे hammer head slug. Hammer head slug आपल्याकडे दोन हजार अठरापासून दिसू लागला. अगदी तो दिसतो कसा, तर अगदी बिळबिळी तसा असतो आणि त्याचं डोकं हे हातोड्यासारखं असतं, म्हणून त्याला हॅमर हेड स्लग म्हणतात. आणि दुसरा एक आहे ॲरो हेड स्लग, तोही आपल्याकडे अलीकडे अलीकडे दिसू लागलेला आहे. पण हॅमर हेड हा फार जुना आहे आणि तो चटकन लोकांना ओळखून येणारी येणारा जीव आहे. तर हॅमर हेड स्लगचं काय झालं की हॅमर हेड स्लग ज्यावेळी दिसू लागला दोन हजार अठराच्या दरम्यान ज्यावेळी दिसला त्या वर्षी देखील अगदी जोरदार पाऊस आला आणि दोन हजार एकोणीसला सुद्धा तो सातत्याने दिसत होता. आणि दोन हजार एकोणीसला ज्यावेळी दिसला त्यावेळी महापूर आला, त्यावेळी देखील पावसाचं प्रमाण हे भयानक होतं, मोठं होतं, प्रचंड होतं. त्यानंतर असं कळून यायला लागलं की काही वेळा निरीक्षण करायला लागल्यानंतर ज्यावेळी तो आपल्या भागात दिसेल किंवा दृष्टीला पडेल त्यावेळी जोरदार पाऊस हा होतोच हे लक्षात येऊ लागलं. तर ह्या हॅमर हेड स्लग दिसला म्हणून मी काही पोस्ट टाकली की अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाऊस हा पडत असायचा. हॅमर हेड स्लगनं जे काही म्हणजे त्याचं जे हे आहे ते अगदी बिळबिळीत असतं आणि त्याला मोठं ऊन हे चालत नाही, त्याला असंच वातावरण गारवा हा लागतो. अदरवाईज त्याला जर ऊन लागलं तर तो वाळून जाईल अशी परिस्थिती असते. त्यामुळे निसर्गात जेव्हा असं व्हेजिटेटिव्ह वातावरण किंवा असं थंड वातावरण आणि जास्तीच्या पावसाचं वातावरण तयार होतं त्यावेळीच काही निसर्ग निसर्ग हा काही जीव आपल्या इथे सोडत असतो किंवा त्यांना इथं मोहिमेवर पाठवत असतो, त्यांचं जीव इथं निर्माण करत असतो. त्यामुळे हॅमर हेड स्लगला वातावरण हे अतिशय थंड लागतं, असं शेवाळीसारखं वातावरण. त्यामुळं आपल्या लक्षात आलं की हा जर आला तर भरपूर पाऊस पडतो. नाशिकचे माझे मित्र स्वर्गीय राहुल बनसोडे यांच्याबरोबर पण अनेकदा या हॅमर हेड स्लगबद्दल बोलणं व्हायचं आणि त्यांनीच भरपूर वेळा मला निरीक्षण करायला लावलं. हा गांडुळांची शिकारसुद्धा करतो. गांडुळावरती असा त्याचा जो दंश आहे किंवा ते जर फिरवून घेतलं तर त्याचं लिक्विडमध्ये कन्वर्ट कर्म कन्वर्ट होतं लिक्विडमध्ये गांडूळ आणि त्यानंतर तो पिऊन टाकतो. असं बरंच काही काही तो खात असतो. तर हॅमर हेड स्लग आल्यानंतर इथल्या वातावरणात एक प्रकारचा बदल झाला आणि जास्त पावसाचा प्रदेश असं अशी ओळख होऊ लागली कदाचित. आणि दरवर्षी पूर तर आपण बघतच असतो, दरवर्षी पूर येतो, दरवर्षी खोळंबा होतो, त्यावरती आता कधीतरी आलमट्टीचा प्रश्न आला की पण वातावरणात भरपूर पावसाचं प्रमाण हे वाढलेलं आहे हे सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही. आणि कमी वेळात मोठा पाऊस होतो. हॅमर हेड स्लग दिसल्यानंतर कमी वेळात मोठा पाऊस होतो, मोठ्या पावसाची शक्यता असते. यावर्षी देखील हा पाण्याच्या टाकीमध्ये मला दिसला आणि त्या दिवशी पोस्ट टाकली की हॅमर हेड स्लगचं आगमन झालेलं आहे आणि एक दोन दिवसात मोठा पाऊस होईल. तर लगेचच दुसऱ्या दिवशी अतिशय मोठा पाऊस झाला आणि तिथून पावसाला जी सुरुवात झाली ती कंटिन्युअसली सुरुवात आहे. आणि पाऊस अजून तरी काल थोडीफार उघडीप दिलेला आहे, आजसुद्धा सकाळपासून उघडीप आहे, कदाचित पाऊस उघडण्याची शक्यता असूही शकते. मात्र ज्या अर्थी हॅमर हेड स्लग ह्या ठिकाणी आलेला आहे त्या अर्थी कुठंतरी यावर्षी पाऊस हा मोठ्या प्रमाणात असणार आणि लवकर चालू होणार हे देखील आपल्याला कळून आलेलं होतं. एक वर्षी तरी अगदी ऑगस्ट आला तरीसुद्धा हा काही हॅमरहेड स्लग दिसला नव्हता आणि एक दिवस अचानक दिसला. त्याच्या दुसऱ्या दिवशी अतिशय जोरदार पाऊस पडला आणि हॅमर हेड स्लग हा अचूक भाकीत करतो हे दोन हजार अठरापासूनचं निरीक्षण आहे. तुमच्याही भागात असे हॅमर हेड स्लग दिसतात का? आणि जर तुम्हाला दिसले तर बिनधास्तपणाने सांगा की आता दोन चार दिवसात मोठा पाऊस येणार आहे, शंभर टक्के तिथं पाऊस आलेला तुम्हाला दिसून येईल आणि तुमचा अंदाज खरा ठरल्याबद्दल तुम्हाला लोक शाबासकी देतील किंवा तुमचं कौतुक करतील. तर अशा काही निसर्गात अद्भुत गोष्टी असतात आणि ह्या गोष्टीतून निसर्ग आपल्याला दाखवून देतो की त्याच्या हातात कशी सिस्टीम आहे. अगदी एखादा छोटासा जीवसुद्धा त्याला सोडायचा असेल किंवा त्याची सेफ्टी जर तयार करायची असेल तर तशा पद्धतीचं वातावरण तो आधी तयार करतो हे आपल्याला दिसतं. हॅमरहेड स्लगबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुमच्या भागात हा हॅमरहेड स्लग दिसलेला आहे का आणि तुम्ही त्याला नागसाप वगैरे म्हणून म्हणण्याची चूक केलेली आहे का, हे सुद्धा मला कमेंटमध्ये प्रतिक्रिया कळवा. तुमच्याकडे कसा पावसाचा अंदाज असतो हे सुद्धा सांगा. आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये गोगलगाईबद्दल पण थोडंफार संशोधन करणार आहोत. आपल्याकडे सुरुवातीला जी गोगलगाय होती ती अशी नॉर्मल होती, तिचा शंख असा नॉर्मल होता. पण आता अलीकडे एक आफ्रिकन गोगलगाय आलेली आहे, त्याबद्दल पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओसाठी. आपल्याकडे पॉलिटिकलसुद्धा चर्चा कायम होत असते, अशी निसर्गाबद्दल देखील चर्चा करायला काय हरकत आहे. तर तुमच्या प्रतिक्रिया देखील कळवा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. धन्यवाद, भेटूया. सर्वांना पावसाळ्याच्या शुभेच्छा, काळजी घ्या.